पालखी रथाला रामदास इंगळेकडून ट्रॅक्टर ट्रॉली भेट. येवला तालुक्यातून चिंचोडी ते त्र्यंबकेश्वर अशी दरवर्षीप्रमाणे पायी दिंडी सोहळा प्रस्थान होत असतो. यावर्षी सालाबादप्रमाणे 37वे वर्ष पूर्ण होत असताना येथील सरपंच रामदास इंगळे यांचेकडून या दिंडी व पालखी रथाचे स्वागत करत घरी पाचारण करून माऊलीच्या पालखीचे विधिवत पूजन करून महाराजांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी दिंडी सोहळ्यातील भक्तगणांना सरपंच रामदास इंगळे यांच्या रामभवन निवासस्थानी चहापान तसेच नाश्ता फराळाचे वाटप करण्यात आले होते. यावेळी पालखी व दिंडी सोहळ्याचे प्रमुख हरिभक्त पारायण रघुनाथ महाराज घोटेकर यांना दिलेला शब्द पूर्ण करत स्वखर्चाने ट्रॅक्टर खरेदी करून भेट म्हणून दिला. रामदास इंगळे यांनी पालखी रथाला ट्रॅक्टर व ट्रॉली भेट दिल्याने त्यांच्या परिवाराचे कौतुक करत अभिनंदन केले. प्रतिनिधी भागीनाथ गायकवाड.
हरिभक्त परायण रामदास पाटील इंगळे यांनी जो हा दिंडी पालखीसाठी, निवृत्तनाथांच्या पालखीसाठी हजीर आम्हाला ट्रॅक्टर दिला रथासाठी, तर त्यांचे सर्व आमच्या दिंडीच्या वतीने चिचोंडी, शेवगे, सारोळा ते त्र्यंबकेश्वर या सर्व वारकऱ्यांच्या वतीने त्यांचे खूप मनापासून धन्यवाद करतो. कारण अशी सेवा त्यांच्याकडून अखंड वारकऱ्यांची सेवा घडो आणि आम्हाला बी असा लाभ मिळो, हे आम्ही सर्व वारकऱ्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आणि निवृत्तनाथ महाराज त्यांना उदंड असं आयुष्य लाभो, वारकऱ्याची त्यांच्या हातून सेवा घडो, त्यांच्या पूर्ण परिवाराला सेवा घडो, असंच मी सर्व वारकऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि हे सालाबादप्रमाणे जवळजवळ 37वां वर्षे आमच्या दिंडीचं आहे चिचोंडी ते त्र्यंबकेश्वर पायी सोहळा. फार तसं सांगायचं झालं, अगदी तळमळीपासून सुरुवातीपासून फार कष्टामधून ह्या वारकऱ्यांनी सर्व ही आजपर्यंत नाथांची परंपरा, सोहळ्याची परंपरा चालवली. आणि आज हा सोहळा म्हणजे इवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आणि अजून असंच भरभराटी हो आणि आम्हाला निवृत्तनाथ महाराजांची अखंड सेवा घडो, सर्व वारकऱ्यांना घडो, मी अशी नाथांच्या चरणी प्रार्थना करतो.